अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree Swami Samarth. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपले विषय आहे धनप्राप्तीसाठी प्रत्येक शुक्रवारी देवीला 11 लवंगा अर्पण करायचे आहेत. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी राहण्यासाठी, धन येण्याचे अनेक मार्ग प्राप्त होण्यासाठी शुक्रवार हा लक्ष्मी मातेला समर्पित दिवस आहे. ह्या दिवशी आपल्या कुलदेवीची आणि लक्ष्मी मातेची सेवा करायची असते. माता देवी लक्ष्मी मातेला लवंगा ही अत्यंत प्रिय आहेत. म्हणून माता लक्ष्मीला जर लवंगा अर्पण केल्याने माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते आणि आपल्यावर त्यांचं कृपा आशीर्वाद लवकर होते. तर आपण लवंगा कसे अर्पण करायचे? घेतलेले लवंगा अर्पण करायचे का? तर नाही. आपल्याला अख्ख्या असे 11 लवंगा घ्यायचे आहेत, ज्या लवंगाला फुलं आहेत. तुम्हाला जर घेतला असाल तर 11 लवंगा समोर असं एक फूल असलेला असतो, तशा लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. 11 लवंगा आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत, उजव्या हातामध्ये. त्याच्यावरती आपल्याला 16 वेळेस श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि 16 वेळेस महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि त्या लवंगा आपल्या उजव्या हातातच ठेवायचे आहेत. हे सगळं आपलं मंत्र त्या लवंगावरती म्हणायचे आहे. त्याच्यावर नंतर आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र हे 16 वेळेस म्हणायचं आहे. तुम्हाला माहिती आहे, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ही 16 वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा मंत्रसुद्धा आपल्याला 16 वेळेस म्हणायचा आहे. हा मंत्र सगळं म्हणणं झाल्याच्या नंतर आपल्याला त्या लवंगा लक्ष्मी मातेच्या, आपल्याकडे जर मूर्ती असेल तर मूर्तीला अर्पण करून द्यायचं आहे. फोटो असेल तर फोटोला आपण फोटोसमोर त्या लवंगा अर्पण करून द्यायचं आहे आणि माता लक्ष्मीला विनंती करायची आहे, हे माता लक्ष्मी, माझ्या घरामध्ये तू अखंड वास कर, माझ्या घरामध्ये कधीही तुझी कमी पडू देऊ नको आणि तू माझ्या घरामध्ये तुझं स्वागत आहे. तू माझ्या घरामध्ये अखंड राहा, माझ्या घरामध्ये कधीही कोणत्याही गोष्टीची कमी पडू देऊ नको आणि मी तुमची अशीच सेवा करत राहीन आणि तुम्ही माझ्या घरामध्ये अखंड वास करत राहा आणि मला कधीही धनाचं गर्व येऊ देऊ नका आणि मला कधीही कुणाचा अनादर, वाईट शब्द असे वाईट विचार असे मनामध्ये येऊ देऊ नका. मी सदैव तुमची सेवा करत राहीन, ही सद्बुद्धी मला द्या आणि तुम्ही माझ्या घरामध्ये अखंड राहा. बघा, तिथं लक्ष्मी वास करते तिथं आपसमध्ये प्रेम राहतं, तिथं सद्भावना असते, तिथं लोकांचा आदर केलं जातं, तिथं महिलांचा आदर केलं जातं, त्या घरामध्ये जे आलेल्या पाहुण्याचा आदर केलं जातं, तिथं खरं बोललं जातं, तिथं प्रामाणिकपणा राहतात, तिथं लक्ष्मी हे अखंड राहते. ती लक्ष्मी त्यांचं घर कधीही सोडून जात नाही. आपण काय करत असतो की आपण तर धनप्राप्तीसाठी खोटं बोलून आपण धन कमवत असतो, पण ते खोटं बोलून धन तर येतं, पण ते जास्त काळ टिकत नाही आणि त्याचा आपल्याला काही फायदा पण होत नाही. थोड्या दिवसानं तेच धन काही ना काही मार्गाने ते निघून जातं. म्हणून धन जर कमवायचं असेल तर मेहनतीने, प्रामाणिकपणाने कमवायचं असतं आणि ते धन चांगल्या जाग्यावर वापर करायचं असतं. जे धन आपण कमवून जर वाईट जागेवर अर्पण केले तरीही लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये टिकत नाही. म्हणून धन तर प्रामाणिकपणे मेहनतीने आपल्या विवेकाने धन कमवायचं आहे आणि त्याच्यानंतरसुद्धा धन अशा जाग्यावर खर्च करायचं की जिथं आपल्याला जरुरी आहे आणि जिथं सत्कर्म, सद्धर्म, धर्माच्या जाग्यावर जिथं सत्कर्म होतात तिथं दानधर्म अशा जाग्यावर धन खर्च केले तर त्याचं फायदा पण आपल्याला होतो आणि घरामध्ये धन टिकूनसुद्धा राहतं. म्हणून धन पण हे प्रामाणिकपणे कमवायचं आणि धन पण चांगल्या जागीच खर्च करायचं असतं. त्याचबरोबर आपली पगार झाली, आपल्या घरामध्ये धन आलं तर लगेच ते खर्च करायचं नसतं. एक दिवस आपल्या लक्ष्मी मातेसमोर ठेवायचं आहे, त्या धनाची पंचोपचार पूजा करायची आहे आणि त्या धनाची पूजा करून एक दिवस लक्ष्मी माता समोर ठेवून दुसऱ्या दिवशी ते धन आपल्या देवांसाठी थोडंसं खर्च करायचं आहे. मग दुसरं नंतर बाकीच्या गोष्टी खर्च करायला सुरू करायचं, बाकीच्या गोष्टीसाठी तो धन खर्च करायचा आहे. तर ज्या दिवशी पगार झाली त्या दिवशी लगेच धन खर्च करू नये, असंही ती लक्ष्मी बाहेरच्या बाहेरच निघून जाते अशी मान्यता आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा.